नमस्कार मंडळी, आजचा विषय थोडा रिस्की आहे, म्हणून या भयंकर तुलनेत उडी मारण्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो.
भारत के संविधान के अनुसार बोलने का मौलिक अधिकार प्रत्येक भारतीय व्यक्ति को है, तो हम भी भारतीय व्यक्ति हैं और हमको भी अधिकार है भारत में बोलने का। हम अपनी बात अगर बोलते हो, किसी को दिक्कत है तो वो ईयरफोन लगा करके घर पर टीव्ही बंद करके रखे, पानी ज्यादा पिए, वरना हार्ट फेल हो जाए।
आणि तसंच मी अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की I am big Modi fan. म्हणजे I was, पण नंतर लॉजिकने येऊन माझ्या कानपाटात मारली, तेव्हापासून I am not a fan. पण मला थोडे थोडे मोदी आवडतात.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
त्याचं काय आहे की एका दिवसात असं फॅन्डम कधी संपत नाही, नाही का?
जहां भी बोल सकते हैं, झूठ बोलो.
पण जसं माझं मधलं माकड झालंय, तसं सोसायटीचं अजिबात नाही आहे बरं का. म्हणजे सोसायटी मेन दोन ग्रुपमध्ये डिवाइड झालेली आपल्याला दिसते. त्यातला एक ग्रुप म्हणजे मोदी है तो मुमकिन है वाले, ज्यांना असं वाटतं की मोदी जर नसेल तर देश डायरेक्ट पाण्यात बुडून जाईल.
कोई सेंस है इस बात की?
आणि दुसरा ग्रुप येतो, तो म्हणतोय की देश ऑलरेडी बुडालेला आहे. म्हणजे बीजेपी आल्यापासून डिक्टेटरशिप, म्हणजेच आपण त्याला हुकुमशाही असं म्हणतो, ती हुकुमशाही बीजेपी देशात आणायचा प्रयत्न करताय. आणि म्हणूनच त्या दुसऱ्या ग्रुपच्या थोबाडावरती कुलूप लावण्यासाठी आपण एक टेस्ट घेणार आहोत. त्या टेस्टचं नाव आहे The Grand Dictator Test, जिथे आपण बघूया नक्की मोदी डिक्टेटर म्हणजेच हुकुमशाह आहे की नाही. ही परीक्षा एकदम साधी आहे. मी जगातल्या कुख्यात आणि सर्टिफाईड अशा हुकुमशहाचा स्टडी केला, ज्याचं नाव हिटलर आहे, आणि त्याच्यातून काही 10 निकष म्हणजेच पॅरामीटर्स काढले, जे त्याला the great dictator किंवा the great हुकुमशहा बनवतात. आणि त्या पॉईंटचं कम्पॅरिझन आपण मोदी आप्पांबरोबर करूया आणि बघूया नक्की काय दिसतंय. आणि ह्या कम्पॅरिझनची मार्किंग सिस्टम पण एकदम सोपी आहे. जर पॉईंट मॅच झाला तर 1 मार्क, नाही झाला तर 0 मार्क, आणि जर अर्धावट मॅच झाला तर 0.5 मार्क्स.
मैं लड़ाई लड़ रहा हूं आपके लिए.
तर मग चला सुरुवात करूया टेस्टला. मुद्दा क्रमांक 1, नेत्याचे दैवतीकरण. म्हणजेच काय, स्वतःला एक दैवी पर्सनॅलिटी आहे किंवा मीच तुमचा मसिहा आहे असं भासून देणं आणि वारंवार त्या गोष्टी कोकलत फिरणं. आता हिटलर काय करायचा, तर त्याने स्वतःला स्वयंघोषित असा जर्मनीचा मसिहा म्हणून सिद्ध करून घेतलं होतं आणि हेल हिटलर म्हणून म्हणून त्याने स्वतःला एकदम तिथला देवच बनवून टाकलं होतं. आता पाहूया की आपल्या लाडक्या प्रधानमंत्र्यांनी काय केलं.
मोदी जी हैं और मैं तो कहता हूं पूरे देशवासियों से कि धैर्य रखो मेरे भगवान मोदी पर, यह नव भारत का निर्माता है और ऐसा युग पुरुष इस मातृभूमि पर बार बार नहीं आता है।
मोदी जी, उसके तो हम भक्त हैं, पूजा करते हैं उनका।
नरेंद्र मोदी को किस तरीके से देख रहे हैं?
भगवान की तरह देख।
जो बयान
प्रधानमंत्री इस देश के भगवान विष्णु का अवतार है. हिंदुस्तान में भारतीय परंपरा में राजा विष्णु का अवतार.
मैं खुद कन्विंस हो चुका हूँ, मुझे दुनिया को कन्विंस करने की जरूरत नहीं है. परमात्मा ने मुझे भेजा है.
मेरा लिविंग गॉड है वो, लिविंग गॉड.
जब से हमको होश हुआ है तब से हमारे लिए मोदी भगवान है.
ये can do generation है.
Can do generation है.
आता अनफॉर्च्युनेटली हर हर मोदी, घर घर मोदी, मैं बायोलॉजिकल नहीं हूँ किंवा मोदी है तो मुमकिन है, हे सगळे भाष्य आहेत, हे सगळे हिटलरच्या पर्सनॅलिटीचे डिट्टो मॅच करतात. म्हणून इथे मोदींना मिळतो 1 मार्क. टाळ्या! अरे टाळ्या काय वाजवताय, हारतोय आपण. इथं जगात पहिली अशी टेस्ट चालली आहे जिथं मोदींना मार्क नाही मिळाले तर आपण जिंकणार आहोत. म्हणजेच मोदींचं फेलियर होणं हे त्यांच्यासाठी इथे तरी पास होण्यासारखं आहे. असो, नेक्स्ट मुद्दा. मुद्दा क्रमांक 2, अंतर्गत शत्रू. एक बेसिक सायकोलॉजी आहे की जर जनतेला एकत्र आणायचं असेल तर त्यांना विकासाचं स्वप्न दाखवण्यापेक्षा त्यांच्यामध्ये भीती घालून देणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि हेच हिटलरने केलं. हिटलरने ज्यूस लोकांबद्दल जर्मनीच्या लोकांमध्ये भडकाऊ भाषणं केली आणि त्यांना पटवून दिलं की ज्यूस लोक हे आपल्यासाठी धोक्याचे आहेत. त्याचप्रमाणे त्यांना हेही सांगितलं की ज्यूस लोक जर आपल्यात राहिले तर आपण अशुद्ध होऊन जाऊ, त्याचप्रमाणे आपण धोक्यात येऊ, आपण संपून जाऊ. म्हणजे जवळपास प्रत्येक कारणामागं ज्यूस लोक कसे जबाबदार आहेत हे त्याने पटवून दिलं. महागाई वाढते त्याला ज्यूस लोक जबाबदार, बेरोजगारी वाढते त्याला ते जबाबदार, तुम्ही मरताय त्यालाही तेच जबाबदार, तुम्ही आजारी पडताय त्यालाही तेच जबाबदार. आता बघूयात की ह्या पॉइंटमध्ये मोदी कसं परफॉर्म करतात.
की जो जरूरत है वो जरूरत है कि हिंदुस्तान को मुस्लिम मुक्त भारत करने के लिए हमें काम करना चाहिए और हम काम कर रहे हैं.
हमारा केवल एक संकल्प है, हम सनातन वैदिक राष्ट्र है, ऐसा एक वैदिक राष्ट्र जहां कोई इस्लाम का जिहादी नहीं होगा, जहां कोई मस्जिद नहीं होगी, जहां कोई मदरसा नहीं होगा, ऐसा सनातन वैदिक राष्ट्र बनाकर रहेंगे.
के जो हर जन्म में पाप करते हैं, उनका जीवन ही पाप करने के लिए होता है, वो गोल टोपी वाला होता है.
हिंदू अलग संस्कृति है, मुस्लिम अलग संस्कृति है, दोनों एक साथ नहीं रह सकती. दो संस्कृतियां कभी एक साथ नहीं रह सकती हैं. ये टकराव होगा, जरूर होगा. और जब दो संस्कृतियां एक साथ नहीं रह सकती, इसलिए इसका विभाजन असंभव ही है, अवश्य होना चाहिए.
जिस दिन ये राष्ट्र हिंदू राष्ट्र हो जाएगा, जिस दिन ये देश परम पूज्य योगी आदित्यनाथ जी जैसे युवा सन्यासियों के हाथ में चला जाएगा, तो मुसलमान दोयम दर्जे का नागरिक बनेगा. और जब मुसलमान दोयम दर्जे का नागरिक बनेगा तो उससे उसके वोट देने का अधिकार छीन लिया जाएगा.
बीजेपी सांसद प्रवेश वर्मा ने कहा कि हर आतंकी मुस्लिम होता है और भारतीय जनता पार्टी एक राष्ट्रभक्त पार्टी है, इसलिए मुस्लिमों ने ना तो कभी बीजेपी को वोट दिया और ना ही कभी देगा.
कौन अल्लाह अकबर के नारे लगा के आतंकवादी हमले कराता है?
आतंकवादी कहीं के 4 फीट के होते हैं, बम तो यहाँ बांध के उड़ जाते हैं ना।
बात है। ऐसे भेड़िए हैं मुस्लिम धर्म में.
ये कैंसर है. अगर कैंसर का ट्रीटमेंट करना है तो पहले कैंसर है ये डिक्लेयर करना पड़ेगा.
ये सपोले हैं, आस्तीन के सांप हैं. सपोले वो होते हैं जो देश का दूध पीते हैं आस्तीन के सांप होते हैं और फिर यहीं हमें डसते हैं। उनके ऊपर बुलडोजर ही चलाया जाएगा, उनको दूध नहीं पिलाया जाएगा।
इंडी अलायंस वाले लोग जानबूझकर हिंदू धर्म का अपमान करते हैं। और पहले जब उनकी सरकार थी, उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है।
कि चुनाव बाबर और राम के बीच है।
ये आपको तय करना है, राम जादव की सरकार बनेगी या हराम जादव की सरकार बनेगी।
भैया, तुम लोगों को अली मुबारक हो, हमारे लिए बजरंग बली हमारे साथ में है।
इसलिए निर्णय इस बात का होगा कि इस्लाम जीतेगा कि भगवान जीतेगा।
एखादा विकासासंदर्भात प्रश्न आला की तो नेहरू किंवा काँग्रेसमुळे कसा झाला हे पटवून देणं, हिंदू कसा धोक्यात आहे हे सांगणं, कोणत्या तरी एका पर्टिक्युलर समुदायाला टार्गेट करणं, म्हणजे इथं पण 100% क्रायटेरिया मॅच करतोय असं म्हणायला हरकत नाही. पण ह्या पर्टिक्युलर गोष्टीमध्ये काही बाबतीत समोरच्या समाजाचं चुकतं हे सुद्धा आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे. म्हणजे राष्ट्राविषयी नारे न देणं किंवा मग राष्ट्रभक्ती गीताचा विरोध करणं किंवा मग भारतामध्ये राहून पाकिस्तानचा जय जयकार करणं, ह्या सगळ्या गोष्टी अल्टिमेटली अँटी नॅशनल आहे. म्हणजे आता खाता इधर का गाता उधर का करणार असेल तर काय तो थोडाफार परिणाम तुमच्यावरती होणारच ना. हा, आता यामध्ये पण काही अपवाद आहे, म्हणजे सगळेच करतात असं नाही, पण जे करतात त्यांचा विरोध तर झालाच पाहिजे. मग ते आउट ऑफ रिलिजन नाही तर आउट ऑफ पर्सन असा झाला पाहिजे. असो, तर इथे मी पूर्ण एक मार्क तर देऊ शकत नाही, पण मी ते 0.7 मार्क देतो. 0.7 ह्यासाठी की ॲज अ कम्युनिटी त्यांची ती जबाबदारी आहे की त्यांच्या कम्युनिटीमधील घाण साफ त्यांनीच केली पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन असे पॉलिटिकल टेन्शन्स उद्भवणार नाही. असो, let's move to the next point. मुद्दा क्रमांक 3, माध्यमांवरती नियंत्रण. हिटलरने त्याच्या राज्यात डायरेक्ट कपाळावरती बंदुका लावून तो मीडिया ताब्यात घेतला होता. न्यूज पेपर, प्रसार माध्यम हे सगळे त्यांच्या ताब्यामध्ये होते. म्हणजे त्या लोकांना डायरेक्ट वॉर्निंग होती, जर तुम्ही हिटलरच्या विरोधात छापलं तर तुमचा गोलीगत कार्यक्रम केला जाईल.
मेरा पहला सवाल होगा ये कि क्या ये चुनाव महज एक फॉर्मेलिटी है?
हौले हौले हो जाएगा प्यार, अब की बार 400 पार. किसी ने लिखा, दिल का भंवर करे पुकार, अब की बार 400 पार.
तो सर, रफ्तार यही रहेगी तो फिर 29 में फिर 450 पार की बात होगी.
प्रधानमंत्री जी, क्या आप सिर्फ 24 की तैयारी करके बैठे हैं या 29 की भी करके बैठे?
सर देखिए, ये कितनी बड़ी बात है कि चुनाव समाप्त नहीं हुआ और हम आपके अगले टर्म की बात कर रहे हैं.
आपने कहा 2047 तक, तो कह रहे हैं मोदी जी ने बड़ा लंबा प्रोग्राम बना दिया, ये तो कहीं जाने वाली नहीं 47 तक.
उत्तर से दक्षिण तक, पूरब से पश्चिम तक एक नैरेटिव है मोदी जी, और ये हमारा एनालिसिस है, वो है नरेंद्र मोदी. मोदी एक नैरेटिव है.
मैंने देखा हर जगह आप जिम्मेदारी लेकर खड़े हो जाते हैं कि मोदी के नाम पर वोट देना है.
वोट तो सिर्फ मोदी जी को जा रहा है क्योंकि मोदी जी की गारंटी है
कि भाई आपके नाम पे ही जीत के आना है.
और फिर ये भी लिख दिया कि चटनी के बिना ढोकला बेकार, अब की बार फिर से मोदी सरकार.
मोदी जी, वो कुछ पाकिस्तान से वीडियोस भी आते हैं, वो कह रहे हैं कि मोदी वहाँ भी प्रधानमंत्री बन जाए.
कि नतीजों के बाद राहुल होंगे फरार, अब की बार 400 पार.
पर लोग भी ये कहते हैं कि अगर सब इतना आसान है तो इतनी मेहनत क्यों कर रहे हैं आप?
आप इतना ट्रैवल कर रहे हैं, दिन में 5, 4, 6 रैली,
4-5 रैली कार्यक्रम,
कोई इस प्रदेश में तो कोई दूर दूसरे प्रदेश में।
आप निरंतर लगे हुए हैं, हर कोई देख रहा है।
तो इस सब में आप फिट कैसे रहते हैं?
इतनी ऊर्जा आप कहाँ से लेकर आते हैं?
प्रधानमंत्री जी, आप इतनी मेहनत करते हैं, इतना काम करते हैं, आप वाकई थकते क्यों नहीं हैं?
पूछता है भारत, नेशन वांट्स टू नो, आप इतने रिलैक्स्ड कैसे रहते हैं?
और क्या इसके लिए ऊपर वाला शक्ति भी और ज्यादा दे देता है क्या?
I mean of course त्यांनी मीडिया तर कंट्रोल केला आहे, पण असा डायरेक्ट बंदुकीच्या जोरावरती नाही, प्रेमाने. असं प्रेमळ माणूस आहे मोदी, प्रेमाने मीडिया जवळ केलाय. हो, पण सोशल मीडियावरती त्यांचा असा डायरेक्ट कंट्रोल दिसत नाही की जेणेकरून आपण त्यांना डायरेक्ट हुकुमशाह असं म्हणू. म्हणून इथे मोदींना 0 मार्क्स. मुद्दा क्रमांक 4, संस्थांचा ताबा. हिटलरने त्याच्या कार्यकाळात जवळपास सगळ्या गव्हर्नमेंट संस्थांना, मग ते कोर्ट असो, पोलीस असो किंवा इतर गव्हर्नमेंट इंडिपेंडंट बॉडी असो, त्यांना आपल्या ताब्यात घेतलं होतं. म्हणजे त्या गव्हर्नमेंटला प्रत्येक काम हे हिटलरच्याच सांगण्यावरून करावं लागायचं. आता तुम्ही म्हणाल की इथं मोदींना कसं मॅच करायचं बरं? हां, ईडी, इलेक्शन कमिशन आहे की. म्हणजे त्यांच्यावरती इतके मोठे मोठे प्रश्नांचे डोंगर आहेत की विचारता सोय नाही, ते अजून सुद्धा क्लिअर झालेले नाही आहेत. म्हणजे मोदीजी ज्या माणसाकडे बोट करतील त्या माणसाकडे ईडी हात पाय धुवून मागे लागते आणि एकदा का तो माणूस बीजेपीत आला की त्याला डायरेक्ट मोकळं सोडून देते, त्याच्यावरचे सगळे केसेस बाजूला काढून टाकते. म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की टॉपचे भ्रष्टाचारी नेते ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहे ते एकदम अशी क्लीन चिट घेऊन मस्तपैकी बीजेपीमध्ये जाऊन बसले आहेत.
कोई भ्रष्टाचारी मेरे बगल में बैठ करके मेरा ताप सहन नहीं कर सकता है. मुझे आपको याद दिलाने की जरूरत नहीं है, हजारों करोड़ रुपए के घोटालों में ये जमानत पर चल रहे लोग हैं, जमानत पे. और जो जमानत पे है वो चोरी के मामले में जमानत पे है.
मैं इन सबको जेल के अंदर भी डाल के रहूंगा, क्योंकि देश को लूटने वालों को देश को पाई पाई देनी पड़ेगी, इस उसूल के साथ निकला हूं.
म्हणून इथे मोदी
वसुधैव कुटुंबकम वाले मानवा वाला है.
ये क्या बोले, मैं समझा नहीं.
वसुधैव कुटुंबकम वाले मानवा वाला है. वसुधैव कुटुंबकम वाले मानवा वाला है.
कुछ भी. सो इथे मोदीजींना एक मार्क 100% मिळतो, कारण की ते डिझर्व करतात. मुद्दा क्रमांक 5, कायद्याचे राज्य आणि संविधान. आता इथे जरा थांबूया, कारण की खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हिटलरने काय केलं होतं, एका रात्रीत त्यांचं संविधान काढून इनेबलिंग ॲक्ट आणला होता, जो फक्त त्याच्याप्रमाणे चालायचा. म्हणजे असं म्हणा की डायरेक्ट एका रात्रीत लोकशाहीचं नरडं त्याने आवळलं होतं.
पण सुदैवाने आपले मोदीजी तसे नाही आहेत आणि ते असं काही करणार पण नाही, मला खात्री आहे. कारण की आपण आज पण सुप्रीम कोर्टाद्वारे सरकारला फटकार लावू शकतो, त्यांना समजावू शकतो. म्हणजेच अल्टिमेटली ते आज पण संविधानाच्या बंधनातच आहे. सो इथे मोदींना मिळतो अंडा, म्हणजे 0 मार्क्स. वळूया पुढल्या मुद्द्यावरती. मुद्दा क्रमांक 6, लष्करी विस्तारवाद. आता तुम्हाला माहिती आहे, हिटलरला तर तसं जगावरतीच राज्य करायचं होतं. त्यामुळे त्यांनी पोलंडवरती, फ्रान्सवरती अनेक वेळा हल्ला केला आणि त्याचप्रमाणे अनेक देशांवरती पण हल्ले करण्याचा त्याने प्रयत्न केला आणि जग जिंकण्याचं स्वप्न तो त्याचं उराशी आयुष्यभर जगत राहिला. आता इथे तर मोदीजी अजिबातच कॉम्पिटिशनमध्ये नाही, कारण की ते जगभर फिरताय ते व्यापार आणि विस्तारासाठी, लष्कर विस्तारासाठी नव्हे. आणि कुठे ना कुठे त्यांचे जे काही अजेंडा आहे ते डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आपल्या देशासाठी चांगलेच ठरतायत. म्हणजे बघा ना, एवढं चायनाने आपला काही प्रदेश ऑक्युपाय केला तरी पण आपण काहीच न बोलता त्यांच्यासमोर संधीचा प्रस्ताव मांडला. इन शॉर्ट, मोदीजी वसुधैव कुटुंबकम चांगल्याच प्रकारे फॉलो करतात.
भारत सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, वसुधैव कुटुंबकम की भावना को लेकर चलने वाला देश है।
हम वसुधैव कुटुंबकम की बात करते हैं, बकवास कंसेप्ट है, बकवास कंसेप्ट है वसुधैव कुटुंबकम। There's nothing called bloody, bloody hell, there's nothing called Vasudhaiva Kutumbakam.
Hypocrisy की भी सीमा होती है।
आणि म्हणूनच इथून अमेरिकेत जातात आणि तिथे जाऊन डोनाल्ड ट्रम्पचा प्रचार करतात. आणि म्हणूनच इथे मोदींना मिळतो 0 मार्क. मुद्दा क्रमांक 7, वंशसंहार आणि हिंसा. आता हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. हिटलरने खूप मोठ्या प्रमाणामध्ये हिंसा म्हणजेच व्हायलन्स पसरवलं होतं आणि त्यामधली सगळ्यात मोठी हिंसा म्हणजे वंशसंहार. त्यालाच इंग्रजीमध्ये जेनोसाईड म्हणतात. तर जवळपास 60 लाख ज्यूस लोकांना एका चंबरमध्ये टाकून त्यांनी मारलं होतं. आता भारतात बघायला गेलं तर धार्मिक दंगली होतच असतात. मॉब लिंचिंगच्या घटना पण आपण खूप ठिकाणी बघतो. तिकडे ते मणिपूर जळतंय. हे सगळं आपल्याला नाकारता पण येणार नाही आणि सरकारने यावरती स्ट्रिक्ट असे निर्णय पण घेतलेले नाहीत. पण सरकारचा हा निष्काळजीपणा आहे, याला आपण जेनोसाईड किंवा असं वंशसंहार असं म्हणू शकत नाही. सो इथे इतिहासाशी तुलना करणे हा इतिहासाचाच अपमान असेल, म्हणून मोदीजींना मिळत आहे 0 मार्क. मुद्दा क्रमांक 8, इतिहासाची मोडतोड. हिटलरने काय केलं? हिटलरने नाझी विचारधारेनुसार एक नवीन इतिहास लिहिला, जुने पुस्तके जाळून टाकली आणि तोच इतिहास लोकांना सांगितला आणि तो सांगत राहिला जेणेकरून त्याला फायदा होईल. आणि आज भारतात काय होतंय? NCERTच्या पुस्तकामधून ठराविक धडे काढून टाकणे, नेहरू कसे चुकीचे होते या बाबतीत प्रोपोगंडा चालवणे, आपल्या बाजूने आपल्या पद्धतीने इतिहास बनवून व्हॉट्सअपवरती फॉरवर्ड करणे, अशा अनेक गोष्टी BJP आपल्या फायद्यासाठी करत असतं.
त्याचप्रमाणे नवीन आता एक ट्रेंड आलाय की मोदीजींचे धडे शिकवले जात आहेत शाळांमध्ये, मोदीजींचं लहानपण शिकवलं जात आहे शाळांमध्ये.
किताब एक है बच्चों के लिए छपी है, बाल नरेंद्र, इसमें childhood stories of our prime minister.
आदरणीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी.
ये इसमें एक सेंटर पीस है. इसमें एक कहानी है कि बच्चे नदी किनारे मिट्टी में ना ये क्रिकेट कुछ कैच कैच खेल रहे हैं, मगरमच्छों के बीच में ठीक जाके ये बॉल गिर जाती है और क्योंकि हीरो हैं ये बाल नरेंद्र, ये जाते हैं और ये फिर बॉल नहीं लाता वहां, मगरमच्छ का एक छोटा बच्चा है, बच्चे को भी ले आता है वापस. ये मगरमच्छ क्या कर रहे थे भाई? ये कैसे मगरमच्छ है? ये मगरमच्छ है कि कांग्रेस है? तुम्हारा बच्चा ले गया, अबे बॉल ले गया, तुम्हारा बच्चा भी ले गया, ये कैसे हो तुम यार?
तर हाही एक त्यामधला मुद्दा येतो आणि म्हणून इथे पॅटर्न एक्झॅक्टली सेम असल्यामुळे मोदीजींना मिळतोय एक मार्क. कारण इतिहासाचा फेरबदल करणं म्हणजे एखाद्याच्या अस्तित्वाचा नवीन पण खोटा पाया रचण्यासारखा आहे. मुद्दा क्रमांक 9, असंतोष दडपणे. हिटलरच्या विरोधात जर कोणी जाऊन बोललं तर त्याची लगेच उचलबांगडी व्हायची आणि कोठडीत नेऊन त्याची अशी हजामत व्हायची की नंतर बाहेर आल्यावरती त्याची हिंमत सुद्धा होत नव्हती परत प्रोटेस्ट करायची. सिमिलरली आपल्याकडे पण होतं किसान आंदोलन, नीटच्या एक्झामचा स्कॅमचा मोर्चा आणि आपलाच मराठा क्रांती मोर्चा, दिल्लीमधलं एअर पोल्युशनसाठीचं आंदोलन आणि ह्या सगळ्याचा रिझल्ट काय झाला आपल्याला चांगलंच माहिती आहे. आणि आता कुणी असं म्हणूही शकत नाही की ती रितसर आंदोलन नव्हती, ती एकदम रितसर विथ परमिशन आंदोलन होती. तरीही त्यांच्याबरोबर काय झालं आपल्याला चांगलंच माहिती. सो जनतेचा आवाज दाबणं हा जो पॉइंट आहे हा एक्झॅक्टली मॅच करतो हिटलर सोबत, म्हणून इथे मोदींना मिळतो एक मार्क. मुद्दा क्रमांक 10, एक राष्ट्र एक ओळख. हिटलरचं एक मुख्य उद्दिष्ट होतं की त्याच्या देशात फक्त त्याच्या कम्युनिटीच्या लोकांनी राहिलं पाहिजे, बाकी लोक म्हणजे अशुद्ध लोक आहेत, त्यांनी इथं राहायचं नाही आणि जरी राहिले तरी आमच्या कम्युनिटीचे गुलाम म्हणून राहायचं. आणि आज भारतात काय होतंय, जिथे तिथे हिंदू राष्ट्राची नारेबाजी होतीये. आता आपलं नशीब आहे की ती नारेबाजी अजून हिंसक स्वरूपात तयार झालेली नाहीये, कारण की हिंदू राष्ट्र आपल्याला पाहिजे ह्या मागचा इतर लोक राहिले तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये, ही विचारधारा अजून तरी आपली संपलेली नाहीये. किंवा असं म्हणता येईल की हिंदू राष्ट्र हवं, पण हिंदूंव्यतिरिक्त बाकी लोकांना लोकांचीच उपमा मिळेल असं हिंदू राष्ट्र हवं. त्यामुळे दंगे वगैरे तरी अजून काही सुरू झालेले नाही आहे आपल्याकडे. त्याचप्रमाणे one nation one election, one nation one tax यांसारख्या संकल्पनांचे फायदे आणि तोटे त्यांच्या त्यांच्या वेगळ्या जागेवरती आहेत. पण सगळ्यात मोठा तोटा म्हणजे कॉन्स्टिट्यूशनचं फेडरल नेचर, म्हणजे दुहेरी स्वरूप आपल्याला इथे संपताना दिसतं आणि सगळी पॉवर ही सेंट्रलाइज होताना दिसते, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटकडे जाताना आपल्याला दिसते.
सो एक राष्ट्र एक ओळख कधी कधी नॅशनलिझम किंवा देशभक्तीच्या हिशोबाने खूप चांगली वाटते, पण एक चुकीचं पाऊल जर पडलं तर याचं हिंसात्मक स्वरूपात रूपांतर होऊ शकतं, हे पण आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि जर असं झालं तर चारही बाजूने आपापच दंगे चालू होतील आणि आपला देश स्वतःलाच खाऊन संपून जाईल. सो हा जो काही ट्रेंड आहे हा धोकादायक आहे असं आत्ता म्हणता येणार नाही, पण बाकीचे मुद्दे पाहता धोका कधी निर्माण होईल याचा पण काही नेम नाहीये. म्हणूनच इथे मोदींना मिळतो 0.5 मार्क. आता तुम्ही म्हणाल, अरे बापरे, 52% म्हणजे झालीच की हुकुमशाही, गेला देश खड्ड्यात. जरा थांबा, माझं ऑब्झर्वेशन ऐका आणि मग डिसिजन घ्या. पहिला आणि क्लिअर कट मुद्दा म्हणजे मोदी काय हिटलर नाही आहेत. 52% पर्सनॅलिटी मॅच झाली म्हणजे आपण लगेच कोणाला हिटलर ठरवू शकत नाही, कारण की त्यांनी काय असं कॉन्स्टिट्यूशनचा जाळबीळ केलेला नाही आहे आजपर्यंत. पण ते लोकशाहीवादी सुद्धा नाही आहेत, कारण की ह्या परीक्षेत 50%हून अधिक मार्क मिळणं हे चांगल्या नेत्याचं लक्षण तर अजिबातच नाही आहे. मग आता हेही नाही तेही नाही, मग यांना नेमकं म्हणायचं काय? ह्यालाच राज्यशास्त्रात म्हणतात Electoral Autocracy, म्हणजेच निवडणूकवादी हुकुमशाही. आता तुम्ही म्हणाल म्हणजे काय, तर सिंपल एक्झाम्पलद्वारे सांगतो की ड्रायव्हर बदलण्यासाठी दर 5 वर्षांनी इलेक्शन तर होतील, पण स्टेअरिंग मात्र एकाच व्यक्तीच्या हातामध्ये राहील. सो मित्रांनो, हिटलर होण्यासाठी फक्त मिशी असावी लागत नाही, तर मानसिकता असावी लागते. आणि ती मानसिकता फक्त नेत्यांमध्ये असावी लागते असं नाहीये, ती मानसिकता जनतेमध्ये पण असावी लागते. जेव्हा जनता म्हणते की प्रश्न विचारणारा मीडिया तर नको बाबा, आम्हाला कौतुक करणारा मीडिया पाहिजे, त्यावेळेस हुकुमशहा जन्माला येतो. जेव्हा जनता म्हणते की विरोधी पक्ष तर नकोच आहे बाबा, आम्हाला फक्त एकच नेता पाहिजे, त्यावेळेस हुकुमशहा जन्माला येतो आणि लोकशाही मरते. आता मोदीजी 52% वरून 100% वरती जाता की 52% वरून 0% वरती येता, हे मोदीजींच्या हातात नाहीये, हे तुमच्या बोटावरच्या शाहीच्या हातात आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की साहेबांनी केलंय तर बरोबरच असेल, तर अभिनंदन, तुम्ही 10 पैकी 10 मार्काकडे चालला आहात. आणि जर तुम्ही साहेबांना म्हणत असाल की साहेब तुम्ही नौकर आहात, आम्ही मालक आहोत, तरीही अभिनंदन, त्यावेळेस तुम्ही लोकशाही वाचवण्याकडे चालले आहात. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नसेल आवडला तर देशद्रोही म्हणून रिपोर्ट तर अजिबात करू नका बाबांनो. कमेंटमध्ये तुम्हाला काय शिव्या द्यायच्या द्या, कारण की आपण लोकशाहीत आहोत, म्हणजे सध्या तरी लोकशाहीत आहोत.
जनता को आप मूर्ख समझना बंद कर दीजिए। इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती, लोग मजाक उड़ाते हैं।